आम्ही ह्या इथं शेतामध्ये तुरी लावल्या. ह्या तुरी लावल्यानंतर नाही का त्या 15 दिवसाच्या झाल्या आणि उगवल्या, पूर्ण उगवल्या, काही नव्हत्या उगवल्या तर त्या काही टिपल्या, पुन्हा टिपल्या. त्याच्यानंतर त्या मोठ्या झाल्यानंतर काही कचरा झाला होता, मग तो कचरा काढला. कचरा काढून झाल्यानंतर एकदा त्यांची हे केली कटाई आणि हे आता दुसऱ्यांदा कटाई सुरू आहे.
शेंडे कापण.
शेंडे कापणी. हे शेंडे कापल्यानंतर आहे ना,
त्याच्यामुळे पाचरा खूप येते, समजली? शेंडे कापण केल्यापासून
ह्या शेंडे काढल्यानंतर ना चांगलं पाचरतात तुरी, म्हणजे एक झाड चांगला म्हणजे चांगला पाचरतो, पाचरा चांगला फुटतो त्याच्यामुळे आणि फसल पण छान होते.
फसल चांगली येते तुरीची.
त्याच्यासाठी हे 2-3दा तुरींची कटाई करा लागते. हे कटाई केल्यानंतर शेंडे कापण करा लागते.
शेंडे कापण.
शेंडे कापून झाल्यानंतर हे चांगले पाचरतात. पाचरल्यानंतर फूल पण चांगला छान येतो आणि
खूप उंच वाढत नाही.
झाडाची फसल पण छान होते आणि खूप उंच वाढत नाही, त्याच्यामुळे झाड गळडाची भीती पण नाही राहत.
खूप उंच वाढत नाही, वाढ नाही घेत. वादळ पाऊस याच्यापासून बचाव होते.
वादळ पावसाचा याच्यापासून बचाव होत राहते. त्याच्यासाठी हे थोडी कटाई केली तर झाड पण गळडत नाही आणि फसल पण छान होते. म्हणून हे कटाई करत राहावं लागते 2-3दा, म्हणजे फसल येतपर्यंत 2-3दा तरी, हे फूल येतपर्यंत 2-3दा ही कटाई करावीच लागते. ही कटाई केली की फूल पण छान येते आणि झाड पण मजबूत राहते, गळडत नाही, पडत नाही. हवा धुंदीच्या याच्यापासून त्यांना संरक्षण पण होते. तेवढा गळडाची भीती नाही राहत, नाहीतर झाडं पूर्ण एकावर एक गळडून जातात आणि ते मग सवाराचा तोच काम लागते. त्याच्यासाठी हे पूर्ण शेंडे काटले एक दोन तीनदा की चांगला पाचारतो पण बुडापासून, म्हणजे त्याला पडण्याची भीतीच नाही राहत, मजबूत होऊन जातो तो. त्याच्यासाठी ही कटाई करावी लागते. हे बघा, आणि कचरा पण साफ करत राहते. एक दोनदा कचरा पण साफ केला, त्याच्यामुळे आता चांगले पूर्ण साफ आहेत झाडं. असं आहे. हे बघा, काही काही एकट दुकट कचरा पण आहे, तो पण काढते आणि हे शेंडे पण मारते, पूर्ण काढून घेते. साफ करणं, शेतीचे कामं करत राहावं लागते. हे वालाचे झाड, काकडीचे, ते पण सवारत राहावं लागते, पाहत राहावं लागते.